आपले हक्काचे व्यासपीठ, Gavchi Khabar News.
विश्वनिकेतन कॉलेजमध्ये राष्ट्रीय एकात्मतेचे आयोजन, तंत्रज्ञानात स्वयंमूल्यमापन. 20 व 21 मार्च रोजी राष्ट्रीय हॅकेथॉन हॅक टू क्रॅक 2.0 स्पर्धेचा शुभारंभ. गावची खबर न्यूजने घेतलेला वृत्तांत. खालापुरात कुंभिवली येथील मान्यताप्राप्त विश्वनिकेतन इंजिनिअरिंग महाविद्यालयामध्ये 20 व 21 या 2 दिवशी राष्ट्रीय हॅकेथॉन हॅक टू क्रॅक 2.0 स्पर्धेचे दिमाखदार आयोजन करण्यात आले आहे. या स्पर्धेत 400 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला आहे. प्रशिक्षण तत्वानुसार उच्च शैक्षणिक संस्था अध्यापन, शिक्षण आणि संशोधनाला प्रोत्साहन देण्यासाठी तसेच स्वयंमूल्यमापन, नवकल्पना आत्मसात करण्यासाठी 36 तासात अभियांत्रिकी प्रात्यक्षिके करून नवनवीन संशोधन उपक्रम तज्ज्ञ परीक्षकांच्या निगराणीखाली मूल्यांकन करून विजेते निवडले जातात.
Vishwaniketan Institute of Technology and Management इथे हॅक टू क्रॅक या हॅकॅथॉन स्पर्धेचं उद्घाटन झालेलं आहे. आणि या हॅकॅथॉनच्या मागचा उद्देश म्हणजे मेक इन इंडियाच्या तहत जे काही प्रोग्राम्स चालू आहेत, ज्याच्यामुळे उद्योजकतेला वाव मिळेल अशा विषयांना आणि सोसायटल युजफुल यूज केसेस, म्हणजे जे काही आपल्या सोसायटीमध्ये, आपल्या समाजामध्ये युजफुल प्रोडक्ट्स आपल्याला आणता येतील आणि ते विद्यार्थ्यांकडून बनवता येतील, असे प्रॉब्लेम स्टेटमेंट तिथं विद्यार्थ्यांना दिले गेले होते. आणि 36 तासामध्ये विद्यार्थी त्या प्रॉब्लेम स्टेटमेंटला सॉल्व्ह करून रिअलाईज करतील असा उद्देश या हॅकॅथॉनच्या मागे आहे. आणि जवळजवळ 118 कॉलेजेसनी याच्यामध्ये पार्टिसिपेट केलेलं आहे. मोर दॅन 20 स्टेट, 20 वेगवेगळ्या जिल्ह्यातून, राज्यातून, पूर्ण भारतातील 20 राज्यातून विद्यार्थी इथं आलेले आहेत आणि त्यांनी पार्टिसिपेशन केलेलं आहे. उद्या ह्याची सांगता होईल आणि त्या सांगतेमध्ये आपल्याला कळेल की आपल्या ह्या तरुण विद्यार्थ्यांनी देशासाठी काय काय नवीन नवीन प्रोजेक्ट्स बनवले आणि ते वापरात येतील. आणि अशा ह्या पराक्रमात, अशा ह्या वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मपासून जे जे काही देशासाठी मेक इन इंडिया प्रोडक्ट्स घडतील, ते उद्या जागतिक लेवलवरती ही हे प्रोडक्ट्स वापरले जातील असा आम्हाला याच्यामधून निश्चित विश्वास वाटतो.
पद्धतीनं मुलांचा संवाद साधता आला. मुलांचे इनोव्हेशन आयडियाज आणि नवीन काही ॲप्स, क्रिएटिव्ह कोडिंग्स यासाठी आता जे पुढचे 48 तास आहेत त्यांच्यासाठी खूप चांगल्या पद्धतीने ते काम करतील आणि आपल्या देशाला खूप मोठे ॲप्स आणि खूप मोठे डिझाईन्स मिळतील याची मला खूप खात्री वाटते. ज्या पद्धतीने मुलांचे इंटरॅक्शन्स केले तर ते वेगवेगळे सॉफ्टवेअर्स आहेत, त्यानंतर एज्युकेशन फील्ड आहे, त्यानंतर इंडस्ट्रियल फील्ड आहे, त्यानंतर आपले सगळ्यात महत्त्वाचं हेल्थकेअर फील्ड आहे. अशा ह्या सगळ्या वेगवेगळ्या फील्डमध्ये आता मुलं त्यासाठी वेगवेगळे ॲप बनवत आहेत. त्यामुळे त्याचा नक्की आपल्या देशाला, आपल्या सगळ्यांना फायदा होईल. त्या मुलांच्या आम्ही शुभेच्छा देतो आणि मी राजेश चौगुले माझ्या कंपनीच्या वतीनं सगळ्यांना चांगलं पुढचं आयुष्य आणि चांगल्या गोष्टी त्यांना मिळाव्यात अशी अपेक्षा करतो. धन्यवाद.
या कार्यक्रमाचे उद्घाटन उद्योजक राजेश चौगुले यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी विशेष आमंत्रित मार्गदर्शक पाहुणे म्हणून रिलायन्स जिओचे डॉक्टर मुनीर सय्यद हे उपस्थित होते. विश्वनिकेतन संस्थापक डॉक्टर एस. एस. इनामदार, प्राचार्य डॉक्टर बी. आर. पाटील, उपप्राचार्य doctor Shankar Kadam, director PBL COE doctor विकास शिंदे, हॅकेथॉनचे कन्व्हेनर डॉक्टर अंकुश पवार व अन्य विश्वनिकेत व्यवस्थापन शिक्षक, इतर कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. इंडस्ट्री आणि अकॅडमिक्स यांच्यातील पोकळी भरून काढण्यासाठी अशा स्पर्धा महत्त्वाची असल्याचे मत राजेश चौगुले यांनी व्यक्त केले. तर डॉक्टर मुनीर सय्यद यांनी प्रोजेक्ट बेस्ड लर्निंग मुलांसाठी कसे फायदेशीर आहे याची सविस्तर माहिती दिली. या स्पर्धेत संपूर्ण देशातून 400 विद्यार्थ्यांनी भाग घेतला. येणारे 36 तास हे विद्यार्थी परीक्षकांनी सांगितलेल्या सूचनांचे पालन करून सोसायटीसाठी फायदेशीर होतील यासाठी नवनवीन प्रोजेक्ट्स बनवणार असल्याचे या हॅकेथॉनचे समन्वयक डॉक्टर अंकुश पवार यांनी सांगितले.
On behalf of Vishwaniketan IMIT, I am Dr. S.B. Kadam, Vice Principal of this institute. As a tradition of Vishwaniketan IMIT, project-based learning, since 2024, our institute has started to organize Hack to Crack competition, that is on the basis of Smart India Hackathon. And last year we have organized this competition and we got very huge response through Pan India. Almost 300 different teams have registered. Out of that, 7 teams have participated in actual competition, and we have conducted that competition for 2 days in the last year. And in the same tradition, this year also we are going to organize this competition Hack to Crack 2.0. And in this competition, we got huge response and almost 986 students have registered for this competition, out of which we have shortlisted 101 teams, and throughout the India almost 16 states are participating in this competition. I wish all the best to these teams, and I wish all the very good success for all the participants, and thank you, thank you very much.
It will be text data only or street ads?
No, for now it is text. They can interact.